खाली आवाज येतोय.
अरे तू खड्डा.
ऐसा मत करो मेरी जान.
जेव्हा मित्रांच्या ग्रुपमध्ये सर्वांना खिचडी आवडत असेल आणि त्यांच्या बायकांना बी खिचडी आवडत असेल ना, मग काय पाहायचंच काम नाही हो. तशीच आमची गंमत आहे बरं का. आठ नऊ जणांचा आमचा ग्रुप, सर्वांच्या बायकात. आम्ही ठरवलं की मॅच असल्यामुळे सर्वांनी कुकरभर खिचडी करायची आणि मस्त ओमदादाच्या घरी जमायचं. ओमदादा बे बिचारा एकटा माणूस, सोलो माणूस काय करेल. त्याने बिचाराने पॉपकॉर्न बनवले. सर्वांनी पॉपकॉर्न खात खात मॅच एन्जॉय करत होते. आज मॅच इतकी भारी जाणार होती आणि दिवस इतका भारी होता की सर्वजण कपल्स मॅच बघत बघत आणि डिनर करणार होते. सर्वजण हळूहळू ऑफिसहून येत होते. सुयोगदादा आला, मग काय सर्व आम्ही अशा मैत्रिणी आणि आमचे मिस्टर हजबंड सर्व बसलेले होते, मॅच बघत होते. आज मॅच जर हारली असती ना तर सर्वजण नाराज झाले असते. दोन तीन दिवस तर फुल मूड ऑफ राहिला असता किंवा काही तर रागारागात मग दोन तीन दिवस खिचडी खाणं बंद करणार होते. काही म्हणत होते की आम्ही आईस्क्रीमच खाणार नाही, आम्ही सोडून देऊ असं तसं. पण मस्त जेवणं केले, एन्जॉय करत होते. जेवढ्या विकेट पडत होता, जेवढी मॅच पुढे जात होती तेवढा आनंद आणि तेवढा जोश तुम्हाला दिसणार होता. हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला आहे ना मॅचचा दिवसाचा जो आमचा आनंद होता आणि ज्या आमच्या नवऱ्यांमधली एनर्जी होती ना ती पूर्ण दिसून येईल. असेच खिचडी कडीचा प्लॅन जो होता तो सक्सेसफुल झाला. भांडे धुवून सर्व आम्ही, आणि तुम्हाला सांगते मॅच पाहण्याच्या दिवशी इतकी मजा येत होती, कारण का सर्व आम्ही मुली मिळून आमच्या नवऱ्यांना मस्त खाय प्यायला देत होतो. सर्वजण अशा एकत्रपणे आवरत होतो. खूप भारी मजा असते जेव्हा मित्रांच्या बायकांसोबत आपल्या ओळखी होतात, सोबत राहतो आपण, फ्रेंड्स बनतात आपले सर्व. खूप खूप एन्जॉय येत होता. आणि मॅच होती एक साईडला, ती मॅच बघा तुम्ही.
खाली आवाज येतोय.
इतका आनंद मॅचचा मी कधीच बघितलेला नव्हता. इतका जबरदस्त जोश आणि इतका माहोल होता तो. त्याच्यात त्यांनी डायरेक्ट टी व्हीच उचलून घेतली, कारण का सर्व आपल्या इंडियाने प्राऊड ऑफ you feel केलं होतं सर्वांना. आणि ती मॅच सर्वांसाठी खूप बेस्ट होती. वर्ल्ड कप आपल्याकडे आलेला होता, खूप जोश. Thank you so much India team, Virat Kohli, Rohit Sharma, सर्वांना सर्वांना खूप खूप thank you. आणि सर्वजण मॅच बघत असेल तर या क्षणासाठी, ते म्हणजे आपल्या अनुष्का वहिनीला जेव्हा विराट कोहली फोन करतात ना, तो क्षण सर्वांसाठी खूप खास असतो आणि खूप भारी असतो. आणि खूप काही शिकण्यासारखं आहे की इतका बिझी माणूस आपल्या बायकोसाठी किंवा परिवारासाठी जेव्हा वेळ काढतो प्रत्येक मॅचमध्ये. आणि मेन म्हणजे जो वर्ल्ड कप आपल्या हातात आला, जी एनर्जी होती, जो एन्जॉय, जे माहोल होता ना तिथला, तो खूप डेंजर होता. प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू होते आणि खूप भारी, खूप मुमेंट्स आणि खूप काही गोष्टी तिथं शिकायला भेटल्या, पाहायला भेटल्या. सर्वजण खूप हॅप्पी होते. Proud of you and India team. आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हालासुद्धा कॉंग्रॅच्युलेशन, कारण का टी ट्वेंटीचा वर्ल्ड कप आपल्याजवळ आलेला आहे. सर्वांना सर्वांना खूप खूप thank you. नाशिकमध्ये खूप माहोल होता. रात्रीचे दोन तीन वाजेपर्यंत सर्व रोडावरती उतरलेले होते. फुल फटाके आणि खूप घोषणाबाजी चालू होत्या. गाडींवरती सर्व इंडियाचे तिरंगे लहरत होते. वुमन्स, बाया, खूप म्हाताऱ्या बाया किंवा तर तरुण मुलं वगैरे खूप जोशमध्ये जबरदस्त काम होतं नाशिकमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुढचे व्हिडिओ असेच तुम्हाला येत राहणार आहे. आता मी ट्रॅव्हलिंगला किंवा ट्रिपला जेव्हा जाते तेव्हा व्हिडिओ व्लॉग बनवते, ते तुम्हाला नक्की शेअर करत जाईल. आपल्या चॅनलला तुम्ही खूप सारा सपोर्ट करताय, असा सपोर्ट पुढेही असू द्या. नाशिकमधला जोश माहोल तुम्ही बघितलाच असेल, तसं तुमच्याकडे सुद्धा खूप गोष्टी असतील त्या कमेंटमध्ये शेअर करा की तुम्ही कसं सेलिब्रेशन केलं आपल्या इंडियाला जेव्हा वर्ल्ड कप मिळाला. आणि काही पिक तुमच्यासोबत शेअर. जीतेगा बाई जीतेगा, अगली बार भी इंडिया ही जीतेगा.